धाराशिवच्या भूममधील पाझर तलाव फुटलेला आहे. पिकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. निकृष्ट कामामुळे पाझर तलाव फुटल्याचं कळतंय. स्थानिक ग्रामस्थांनी असा आरोप केलेला आहे. धाराशिवच्या भूम तालुक्यातील पाझर तलाव फुटल्यानं शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. अक्षरशः जमीन खरडून गेलेली असून 150 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रातील पिकं वाहून गेलेली आहेत. तलाव फुटल्यानं जमिनीत दगड गोट्यांचा खच निर्माण झालेला आहे. पाईपलाईन उघड्या पडलेल्या आहेत. अनेक विहिरी गाळानं बुजलेल्या आहेत. शेतकऱ्यांचं उभं पीक मातीमोल झालेलं आहे. दरम्यान या पाझर तलावाचं काम निकृष्ट दर्जाचं झाल्याचा आरोप स्थानिक शेतकऱ्यांनी केलेला आहे. तलाव फुटीची चौकशी स्वतंत्र समितीमार्फत व्हावी अशी मागणी या शेतकऱ्यांनी केली आहे.
या ठिकाणी साठवण तलाव फुटल्यानंतर आज या परिसरातली जर परिस्थिती बघितली तर 150 हेक्टरपेक्षा जास्त जमीन या ठिकाणी एकदम खराब झालेली आहे. त्या ठिकाणचं सोयाबीन, त्या ठिकाणचा कांदा, त्या ठिकाणचं ठिबक, ज्या ठिकाणी प्रवाह होता त्या प्रवाहाच्या कडेला असलेल्या मोटारी, हे विद्युत पंपस हे सगळं एकदम वाहून गेलेले आहेत. खूप प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. साठवण तलाव का फुटला याच्या सखोल चौकशी होणं गरजेचं आहे.
तर Dharashiv हा पाझर तलाव फुटलेला आहे आणि यात हा तलाव फुटल्यानं आजूबाजूच्या जमिनीवर मोठं नुकसान झालेलं आहे. शेतीमध्ये पाणी शिरलेलं आहे, त्यामुळे पिकांचं मोठं नुकसान झालंय. शेतकरी हवालदिल झालेले आहेत.
काय काय राहिलीच नाही काय नाही, तिकडे वर जायचं की तिकडे वर जायचे.
Zee 24 Taas.